नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्र वितरण म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आता ही जाहिरात काय असणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित आर्वी विभागाअंतर्गत सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस एक वर्ष कालावधीकरिता खालील व्यावसायिकरित्या शिकाऊ उमेदवारांची प्रशिक्षणाकरिता निवड करण्यात येत आहे. म्हणजेच यामध्ये मित्रांनो, तुम्हाला एक वर्षाच्या कालावधीसाठी ही निवड असणार आहे. त्यासाठी पदे कोणकोणती असणार आहे? इलेक्ट्रिशियन, त्याचबरोबर वायरमॅन आणि कोपा म्हणजेच कम्प्युटर ऑपरेटरसाठी पदे असणार आहेत. वायरमॅनसाठी म्हणजेच इलेक्ट्रिशियनसाठी टोटल वीस पदे असणार आहेत. त्याचबरोबर वायरमॅनसाठी वीस पदे आणि कोपासाठी नऊ पदे अशी टोटलची पदे असणार आहेत. फोर्टी नाईन म्हणजेच एकोणपन्नास टोटल पदे यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर यासाठी पात्रता काय लागणार आहे ते आता बघूया. शैक्षणिक पात्रतेबाबत त्यांनी इथे माहिती प्रोव्हाइड केली आहे. ही जी जाहिरात असणार मित्रांनो, ही न्यूज पेपरमध्ये म्हणजे पेपरमध्ये पब्लिश केलेली जाहिरात आहे. त्या जाहिरातीबद्दल तुम्हाला मी माहिती देत आहे. इथे बघा, शैक्षणिक अर्हतेची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे ट्वेल्थ प्लस बंदामधील माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे तुमची दहावी झालेली असणे यामध्ये गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर दहावी प्लस तुम्हाला I T I झालेलं तुमचं यामध्ये असणार आहे. दहावी आणि I T I जर तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इतर त्यांच्या अटी काय असणार आहे ते बघा. राष्ट्रीय व्यवसाय शिक्षण परिषद नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक शिक्षण संस्थेमधून वीजतंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियन, वायरमॅन किंवा कोपा व्यवसायात उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर अथवा ते नसेल तर महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य विकास मंडळ म्हणजेच M S B T E बोर्डचा डिप्लोमा तुमचा जर झाला असेल इलेक्ट्रिशियनमध्ये तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा, दोन वर्ष अभ्यासक्रम सक्षमक असल्याची वीजतंत्री किंवा तारतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन, वायरमॅन शिकाऊ उमेदवारांचं सुद्धा अर्ज स्वीकारण्यात यामध्ये येणार आहेत. म्हणजे तुमचा इलेक्ट्रिशियन किंवा वायरमॅनचा डिप्लोमा झाला असेल दोन वर्षाचा तरी सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर वयाची अट बघा इथे काय असणार आहे. अटी व शर्तीमध्ये बघा, वय उमेदवाराचे वय अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तीस वर्षाचं मॅक्सिमम तीस वर्ष हे उमेदवाराची वयाची अट दिली आहे. त्याचबरोबर राखीव उमेदवारांकरिता पाच वर्ष यामध्ये वयाचे रिलॅक्सेशन, एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. म्हणजेच एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाची एज रिलॅक्सेशन यासाठी असणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी मात्र तीस वर्ष इथे मॅक्सिमम एज लिमिट यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, फक्त महावितरण आर्वी भाग यांच्या कार्यालय क्षेत्रांमध्ये रहिवासी असलेल्या उमेदवारांना अर्ज करता यामध्ये येणार आहे.
तसेच इथे बघा, वर्धा जिल्ह्यातील अधिवास प्रमाणपत्र असणे गरजेचं असणार आहे. यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे? तर मित्रांनो, अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवाराने तुमचा मेल I D जो काय असणार आहे आणि भ्रमणध्वनी म्हणजे तुमचा मोबाईल नंबर हा बरोबर त्यामध्ये टाकायचा आहे. प्रशिक्षणाचा कालावधी हा एक वर्षाचा आहे. एक वर्षाच्या कालावधीसाठी ही भरती असणार आहे. त्याचबरोबर अर्ज कुठे करायचा, ही जी असणारी ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतर सविस्तर माहिती बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो करायचा आहे तुम्हाला दहा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि त्याच अर्जाची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे नंतर आणि तोच अर्ज तुम्हाला पंधरा अकरा दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत हा जो काही इथे ॲड्रेस मेन्शन केला आहे या ॲड्रेसवरती तुम्हाला स्वतः जाऊन सबमिट करायचा आहे. स्वतः जाऊन इथे बघा, स्वतः सदर करणे आवश्यक असणार आहे. स्वतः जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज सबमिट करायचा आहे. म्हणजे आधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे आणि तो अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने इथे जाऊन सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर इतर अटी बघा, शिकाऊ उमेदवार यांची माध्यमिक शालांत परीक्षा गुणांच्या टक्केवारी म्हणजे तुम्हाला वरील सांगितल्याप्रमाणे एस एस सी तुमचे दहावीचे जे काही मार्क्स असणार आहे आणि तुमचे I T आयचे जे काही मार्क्स असणार आहे ज्याची तुम्हाला सरासरी विचारात घेऊन तुमची निवड यामध्ये होणार आहे. म्हणजे निवड जी असणार आहे तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती असणार आहे. यामध्ये ना तुमची कोणत्याही प्रकारची परीक्षा असणार आहे, ना कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू असणार आहे. निवड ही फक्त आणि फक्त तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती असणार आहे. त्याचबरोबर ही जाहिरातीमध्ये बघा, अंशतः बदल किंवा संपूर्ण माहिती जाहिरात रद्द करण्याचा अधिकार कंपनी राखून ठेवते. म्हणजे ही जी जाहिरात असणार मित्रांनो, ही आर्वी म्हणजे वर्धा जिल्ह्यातील जे काही नागरिक असणार आहे त्यांच्यासाठी ही जाहिरात असणार आहे. तुम्हाला वर्धा जिल्ह्यातील नागरिकत्वाचे प्रमाणपत्र जे असणार आहे ते सुद्धा यामध्ये इथे लागणार आहे. म्हणजे तुम्ही वर्धा जिल्ह्याचे रहिवासी असणे यासाठी गरजेचं असणार आहे. त्यांच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. सरकारी गव्हर्नमेंट जॉबची एक चांगली संधी असणार आहे. भलेही ही जी निवड असणार आहे ही एक वर्षाच्या कालावधीसाठी असणार आहे, पण तुम्हाला सरकारी अनुभव यामध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही यासाठी जर पात्र असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. अर्जाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन असणार आहे आणि ही जाहिरात आपण टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे. तिथे जाऊन तुम्ही ही जाहिरात एकदा सविस्तर वाचा पुन्हा एकदा आणि त्यासाठी तुम्ही नक्कीच अर्ज करायला पाहिजे. अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.